नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्ही मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतोय. तर आता मी जाते दाट्याक, कारण 16 तारखेपासून त्यांचे रवळनाथ मंदिराचा प्राणप्रतिष्ठापनाचा कार्यक्रम चालू झालेलो हा. तर 16 तारखेक गावाक ना माका, तर आज दुसरो दिवस आहे त्यांचो, 23 तारखेक. तर आज त्यांचा कळस मिरवणूक हा. तर चला जाऊया दाट्याक आणि बघूया कशी हा कळस मिरवणूक. तर चला, तर त्याच्या आधी आपण जाऊया डेपोत म्हणजे स्टँडवर आणि दाट्याक जाणारी गाडी पकडू होई. तर चला जाऊया. तर मंडळी, कोलिक गाडी लागलेला, आपण दाटक जाण्यासाठी चलता. तर चला जाऊन बसाय. तर मंडळी, मी आता दाट्यात पोचलेला असे आणि गेटवर बघू शकतात मस्तपैकी अशी कमानी बनवलेली आहे मस्तच, आणि गाडी बंद केलेली आहेत जाण्यासाठी. तर चला जाऊया आतमध्ये.
तुकाराम, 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 तुकाराम.
प्रेम सुख
तुका म्हणे
देवा, तुका म्हणे
देवा.
पूर्व पुण्य ठेवा
पूर्व पुण्य ठेवा
पूर्व पुण्य ठेवा ओढवला.
तुका म्हणे
पांडुरंग मशनू राऊत, विमाना लक्ष्मण पेरणीकर, यल्लाप्पा धर्मा किनेकर यांनी जेवण म्हणजे अंथरूण घेऊन मंदिराच्या प्रांगणात यायचं आहे. आल्यानंतर उद्या सकाळी ठीक 8:30 वाजता गंगा पूजनाची सुरुवात करण्याकरिता होमाचे यजमान दाम्पत्य. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, आज करोण्या
पाहा पाहा
मागणे ते एक तुम्हा प्रती आहे. या ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा 2 मिनिटाच्या सूचना. महिलांची जबाबदारीनं रांग लावून घेणारे युवक इकडे यायचे. थोडं थोडं तीर्थ भांड्यात ओतून घ्यायचं. कमिटीचे मेंबर ऐका, समोर असणारे गावातील प्रतिष्ठित होमाचे यजमान मानकरी कोण कोण आहेत बघा. वामन भगवान देशमुख घ्या, तुळसनी कळशा उतरून घ्या. अनंत भीमा शंकर विठोबा केंद्रेकर 1000.
नाही नाही, चालणार तिथे.
शंकर विठोबा केंद्रेकर हजर. चला. प्रकाश गुंडू कांबळे, शिवाजी नागोजे कांबळे. फक्त आहे तिथं मूर्ती 10 मिनिटं थांब.
इथेच बसतो की आता.
आता ही किती वर्ष झाली का?
तर मंडळी, मस्तपैकी जैलू बैलू प्रसाद घेतलो आम्ही. तर आता जाऊ काय मागा चंदगडाक. तर तुमका खंयचो तो रवळनाथ ना, श्री रवळनाथ मंदिर दाटे यांच्या कळस मिरवणूक तुमचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाया पुढच्या व्हिडिओ.